हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजचे जे शोल्डर आहेत ते शोल्डर खाल खालच्या भागाला का उतरतात आणि जर उतरत असतील तर आपण त्यावरती काय केलं पाहिजे की जेणेकरून ते उतरणार नाहीत. या ठिकाणी हा blouse आहे जो आपण शिवून तयार केलेला आहे, फक्त एक मॉडेल म्हणून आपण तो आत्ता या ठिकाणी घेतलेला आहे. बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे. या ठिकाणी शोल्डर पाहिले तर आपण शोल्डरची स्टिच लाईन या ठिकाणी दिसते, ती स्टिच लाईन बघितली तर ती एकदम अशी सरळ लाईनमध्ये दिसते, म्हणजे थोडीशी वाकडी अशी दिसत नाहीये अशा प्रकारे. म्हणजेच आपण जेव्हा blouse स्टिच करतो त्यावेळेस blouse स्टिचिंग करताना या ठिकाणी जे शोल्डर आहे ते शोल्डर जेव्हा आपण स्टिच करतो त्यावेळेस इथलं जे अंतर आहे, थोडक्यात गळा रुंदीच्या सुरुवातीचं गळ्याच्या जे साईडचं अंतर आहे ते साधारणतः पावणे इंच पाऊण इंचावरती घ्यायचं असतं, पाऊण इंच. आणि या ठिकाणी इथे जॉईन करताना मात्र ते फक्त अर्धा इंच इतकं असायला हवं, अर्धाचे निम्मा इंच पाहिजे आणि या ठिकाणी मात्र पाऊण इंच. म्हणजे थोडक्यात आपण मार्किंग करताना ते टोटल क्रॉसमध्ये घेणार आहोत. या साईडला या साईडला या ठिकाणी आपण पाऊण इंच आणि या ठिकाणी एक फक्त पाऊणच्याही निम्मे या ठिकाणी घेणार आहोत. आता दुसरा दुसरा भाग असा म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊजची फिटिंग करतो, या ठिकाणी फिटिंग केलेली असते आपण ब्लाऊजची. जर blouse फिटिंगमध्ये नसेल म्हणजेच थोडक्यात आपण कंबर जर सैल असेल, थोडक्यात बत्तीस इंच छातीसाठी जर आपण बघितलं तर सव्वीस सत्तावीस इंचाची कंबर अस असेल आणि तो जर blouse आपण सैल शिवला असेल, या ठिकाणी फिटिंग जर व्यवस्थित झालेली नसेल कंबरमध्ये, तर आपोआपच हे शोल्डर या ठिकाणी उतरतात. तर यासाठी सुरुवातीला आपण फिटिंग करताना फिटिंग देखील व्यवस्थित केली पाहिजे. म्हणजे या ठिकाणी बघा आपण फिटिंग कशी केली आहे, क्रॉस फिटिंग या ठिकाणी केलेली आहे, म्हणजे सरळ फिटिंग केलेली नाही आहे. या ठिकाणी ब्रेस्टचा जो भाग असतो, छातीचा भाग जो असतो त्या ठिकाणी आपण क्रॉस टिप घेतो, पण इथं कंबरमध्ये मात्र एकदम परफेक्ट फिटिंग या ठिकाणी करायची आहे. जर आपण कंबरमध्ये व्यवस्थित फिटिंग केली तर शोल्डर जे उतरायचं कम प्रमाण आहे ते कमी होतं, म्हणजे जनरली शोल्डर उतरण्याचं उतरतच नाहीत. आता आणखी एक प्रॉब्लेम असा होऊ शकतो की शोल्डर उतरतं ज्या ठिकाणी जेव्हा आपण कंबरची फिटिंगही व्यवस्थित केलेली असते, यानंतर आता मी ज्याप्रमाणे मेजरमेंट सांगितले या ठिकाणी पाऊण इंच आणि या ठिकाणी पाऊणपेक्षाही कमी इंच म्हणजे अर्धा इंचाच्या निम्मे या ठिकाणी अंतर घेऊन जर आपण स्टिचिंग केलेलं आहे तरी देखील शोल्डर उतरतात. तर मग याचं आणखी एक कारण आहे, जेव्हा आपण blouse कटिंग करतो साधारणतः या ठिकाणी blouse कटिंग करताना आपण पेपर कटिंग अशा प्रकारे करून घेतो आणि हे पेपर कटिंग करताना आपण गळा रुंदी सोडत असतो. गळा रुंदी साधारणतः आपण अडीच इंच, पावणे तीन इंच जशी छाती असेल त्याप्रमाणे आपण वाढवत असतो. तर या ठिकाणी जर बत्तीस छाती असेल, तेहतीस छाती असेल, म्हणजे कमी छातीचा जर blouse असेल तर आपण या ठिकाणी जास्त अंतर घेऊन जमत नाही. जी गळा रुंदी आहे या ठिकाणी अडीच ते अडीच इंच आहे बघा, अडीचपेक्षा जर जास्त इंच गळा रुंदी आली तर आपोआपच हे शोल्डरचे जे प्रमाण आहे ते शोल्डर खाली उतरायला सुरुवात होईल. त्यानंतर आणखी एक असतं, जेव्हा आपण मटका गळा कट करतो त्यावेळेस जो गळ्याचा जो आकार आहे हा हा आकार जेव्हा जर खूप डीपमध्ये असेल तर शोल्डर उतरण्याची शक्यता असते. कारण या ठिकाणी क्रॉस जे कपडा असतो, आपण सरळ जेव्हा blouse कटिंग करतो तेव्हा स्ट्रेट लाईन्स आपण बघत असतो आणि त्याच वेळेस जर आपण मटका गळा घेतला डीपमध्ये अशा प्रकारे तर तो गळा जो आहे तो क्रॉसमध्ये येतो आणि आपोआपच शोल्डरही उतरू शकतात. तर यासाठी गळा जेव्हा डीप असेल त्यावेळेस साधारणतः तीन इंचापासून तो स्ट्रेट घ्यायचा आहे आणि तिथून पुढे मग गळ्याला आकार द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी ब्लाऊजचा जो गळ्याचा जो आकार आहे तो या ठिकाणी स्ट्रेट आहे आणि तिथून पुढे तो गळा गळ्याला आकार दिलेला आहे. म्हणजेच काय, तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलं की शोल्डर उतरण्याची कारणं आणि ती उतरू नये म्हणून आपण कोणते उपाय केले पाहिजेत. धन्यवाद.